सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी बीडमधनं समोर येते. santosh deshmukh हत्या प्रकरणी सरकारकडून स्थापन करण्यात आलेलं SITचं पथक आज बीडमध्ये दाखल होणार आहे. 9 सदस्य असलेली SIT आता हत्या प्रकरणाचा तपास करणार आहे आणि त्याचमुळे या तपासाला आणखी वेग येईल. दिवसभर वाल्मिक कराडची सीआयडी चौकशी करण्यात आली. दरम्यान आज केज कोर्टानं खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता 14 दिवस वाल्मिक कराडचा मुक्काम कोठडीतच असणार आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणी आता सरकारकडून स्थापन करण्यात आलेलं SITचं पथक आज बीडमध्ये दाखल होणार आहे. यामध्ये 9 सदस्यांचा समावेश आहे आणि हीच 9 सदस्य असलेली SITची टीम हत्या प्रकरणाचा तपास करणार आहे. त्यामुळे या तपासाला आणखी वेग येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दरम्यान काल दिवसभर वाल्मिक कराडची सीआयडी चौकशी करण्यात आलेली होती आणि काल केज कोर्टानं खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी सुद्धा सुनावलेली आहे. त्यामुळे पुढील 14 दिवसांसाठी आता वाल्मिक कराडचा मुक्काम हा कोठडीतच असणार आहे. दरम्यान आज नेमकं दिवसभर काय घडामोडी घडणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे, कारण SITचं पथक हे अगदी थोड्याच वेळात दाखल होणार आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती स्वानंद पाटील आपल्याला देतील. स्वानंद, SITचं पथक आज बीडमध्ये दाखल होणार आहे, कधीपर्यंत ही टीम पोहोचेल आणि दिवसभर या तपासाची नेमकी प्रक्रिया कशी असेल?
नक्कीच ऋतुजा, जी SIT आता राज्य सरकारकडून देशमुख हत्या प्रकरणात आणि खंडणी प्रकरणात स्थापन करण्यात आलेली आहे. आता ही जी SIT आहे ती काही वेळातच बीडमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. बीडमध्ये आल्यानंतर हे जे आहेत हे पहिल्यांदा पोलीस अधीक्षक कार्यालयात जातील, त्यानंतर जे इथे बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये कराड यांना जी कोठडी कराड याची कोठडीत आहेत ते या ठिकाणी देखील भेट देण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर केज या ठिकाणी देखील ते जाऊन या संपूर्ण या प्रकरणाची माहिती घेणार असल्याचं समजतंय. आता एकंदरीतच ही जी चौकशी आहे या चौकशीला गती मिळायला दिसतंय आणि काही वेळातच आता ही जी SIT आहे ही बीडमध्ये दाखल होणार आहे आणि त्या पुढील जे अपडेट्स आहेत आपण नक्कीच आपल्या जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासमोर पोहोचवणार आहोत. ऋतुजा,
निश्चित, त्यामुळे आज दिवसभर सगळ्यांचंच लक्ष इथे असणार आहे. दिवसभर महत्त्वाच्या घडामोडी सुद्धा घडतील. स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.